वेळ निघून जाण्याच्या अगोदर बायकोला नाही म्हणायला शिका, त्याचे परिणाम वाईट होतील. नाहीच म्हणा हो, नाहीच म्हणायचंय.
हो, अगोदर भांडे घासा, नंतर ना कपडे धुवा. तुम्हाला तर काय प्रॉब्लेम नाही ना?
नाही नाही नाही, काहीच प्रॉब्लेम नाही मला.
माझा हात पाय खूप दुखायला लागले, तेवढं चेपून द्या.
हा.
तुम्हाला कंटाळा तर नाही ना आला?
नाही नाही नाही, तेवढं भांड्या घासितो आणि धुणं ठेवतो आणि येतोय आणि तुझं पाय चोपतोय. हा, नाही म्हणायला शिका.
<laughs> No, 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 no. <laughs>